सर, माझं ना डोकं वगैरे खूप दुखतं, पाठ वगैरे, मान वगैरे खूपच त्रास होतो आहे आणि हे मला दोन वर्षापासून दुखतं आहे कंटिन्यू. आणि पाठ, मान वगैरे हे खूप म्हणजे खूपच त्रास होतो आहे सर मला.
ओके, तुमचं कुठे डोकं दुखतं?
सर, इथे पूर्ण वगैरे, पूर्ण मान, डोकं हे पूर्ण असं दुखतं नुसतं कंटिन्यू सर.
आपण आता जे बघितलं ते म्हणजे डोकेदुखी. आणि डोकेदुखी हे खूप कॉमन सिम्पटम आहे, खूप कॉमन लक्षण आहे. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की त्यांचं डोकं नेमकं का दुखतंय. मग ते कुठेतरी त्यांच्या लोकल डॉक्टरकडे जातात किंवा मेडिकलमधनं पेनकिलरच्या गोळ्या खातात आणि असे अनेक वर्ष ते काढतात. तर आपण आज बोलणार आहोत डोकेदुखीचे तीन मुख्य प्रकारांबद्दल. डोकेदुखीचा जो सर्वसामान्य पहिला प्रकार आहे त्याला आपण म्हणतो tension type of headache. Tension type of headache म्हणजे तणावामुळे निर्माण होणारी डोकेदुखी. या डोकेदुखीमध्ये संपूर्ण डोकं दुखतं, डोक्याची मागची बाजू, मान, पाठ, जसं आता आपण बघितलं या बाईंचं दुखत होतं, तर या डोकेदुखीमध्ये बँड टाईप ऑफ हेडेक असतं. म्हणजे असं डोक्याला कोणीतरी घट्ट बँड बांधलाय अशा प्रकारचं डोकेदुखी या टेन्शन टाईप ऑफ हेडेक मध्ये होतं. पेनकिलरच्या गोळ्या तात्पुरत्या खाऊन या डोकेदुखीचं परमनंट उपाय करणं, इलाज करणं शक्य नाही. याचं परमनंट इलाज करायसाठी याच्यासाठी तणाव कमी करणाऱ्या गोळ्यांचं ट्रीटमेंट करणं, काउन्सिलिंग करणं आणि त्या तणावाचं नियोजन करणं गरजेचं असतं. दुसरा जो मुख्य प्रकार आहे तो म्हणजे मायग्रेनची डोकेदुखी. आपण ऐकलं असेल की मायग्रेनचं डोकं दुखतं, जागरण झालं, काही खाण्यापिण्यामध्ये बदल झाले की माझं डोकं दुखतं, तर हे असतं मायग्रेनचं डोकं दुखणं. मायग्रेनच्या डोकेदुखीचे दोन मेन ट्रिगरिंग फॅक्टर्स असतात. एक म्हणजे जेवणामध्ये होणारे बदल आणि दुसरं म्हणजे झोपेमध्ये होणारी अनियमितता. म्हणजे जर झोप कमी झाली किंवा झोप जास्त झाली तरी मायग्रेनचं डोकं दुखणं ट्रिगर होऊ शकतं. मायग्रेनचं डोकं टिपिकली अर्ध डोकं दुखतं, ज्याला आपण अर्धशिशी किंवा हेमिक्रेनियल हेडेक म्हणतो. या डोकेदुखीमध्ये उलटी, मळमळ होणं, उजड आणि आवाज सहन न होणं असं होऊ शकतं. मायग्रेनचं जेव्हा डोकं दुखतं त्यासाठी वेगळ्या गोळ्या असतात आणि मायग्रेनचं डोकं दुखू नये यासाठी रेग्युलर गोळ्या वेगळ्या प्रकारच्या दिल्या जातात. तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हणतो आपण क्लस्टर हेडेक. क्लस्टर हेडेक मध्ये काय होतं की डोळ्याच्या भाग, वरचा भाग म्हणजे डोळ्याच्या अवतीभोवतीचा भाग टिपिकली दुखतो.
हे डोकेदुखी एपिसोडिक असते, खूप सिव्हिअर याच्यामध्ये पेन होतं, काही दिवसांसाठी हे डोकं दुखणं खूप राहतं, मग महिन्यानुमहिने हे डोकं दुखणं गायब होऊन जातं, पूर्णपणे त्या पेशंटला आराम मिळतो, मग परत काही दिवसांसाठी हे डोकं दुखायला लागतं आणि हे इतकं तीव्र दुखतं की त्याला ताबडतोब डॉक्टरकडे जावं लागतं. या डोकेदुखीमध्ये नाक बंद होणं, डोळा लाल होणं किंवा डोळ्यातनं पाणी येणं असं सुद्धा होऊ शकतं. तर आपण आज बघितले डोकेदुखीचे हे तीन मुख्य प्रकार. डोकेदुखी जेव्हा होत असते तेव्हा बीपी चेक करून घेणं, शुगर आहे का नाही बघणं, थायरॉइड त्यांचं नियमित आहे का नाही बघणं हे पण गरजेचं असतं. तर आपल्याला नेमकं कुठली डोकेदुखी आहे हे बघून त्याच्यावरती योग्य उपचार घेणं गरजेचं आहे. पेनकिलरच्या गोळ्या घेऊन वारंवार आपल्या शरीराला तुम्ही नुकसान करून घेऊ नका. नमस्कार.